नमस्कार, मी स्नेहल जमाले, Sugaran Sasubai Foods And Masale या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. मी आज बनवणार आहे पनीरचा पराठा, जो खूप हेल्दी आहे. चला तर मग बघूया. सगळ्यात आधी आपण आज पराठा बनवणार आहोत, पनीर पराठा. सो मी दाखवते. सगळ्यात आधी हे जे सारण आहे ना, हे पनीर खिसून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे, ओवा, मीठ, भरपूर कोथिंबीर, लसूण अद्रकची थोडीशीच पेस्ट टाकली आहे, चिली फ्लेक्स टाकले थोडेसे आणि जिरा पावडर एक टाकले आहे. आणि हे आता स्टफिंग करून आपण ह्याचा पराठा बनवणार आहोत. खूप इझी आहे आणि खूप पटकन पण बनतो. सो आधी हा छोटासा मी एक उंडा घेते आहे, याला लाटून घ्यायचं. हा पूर्ण लाटून घ्यायचा. आपण याला परत याच्यावर सारण टाकून परत आपण याला लाटणार आहोत. आता हे जे सारण आहे हे याच्यावरती टाकायचं पूर्ण. आणि याला असं एक इथून कट द्यायचा अर्धाच. खूप टेस्टी लागतो हा पराठा, टेस्टी प्लस हेल्दी दोन्ही. आणि याला असं हे फोल्ड करायचं, एंडला धरायचं इकडे. तुम्ही पाहू शकता हे असा उंडा बनतो याचा. आणि आता आला याला अजून एकदा लाटून घ्यायचं. थोडा जाड ठेवायचा पराठा. हे पनीर असल्यामुळे थोडासा कढईला थोडासा तुटल्यासारखा होतो पराठा. मुलांच्या टिफिनसाठी पण हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. येस, असा लाटून घ्यायचा. तवा चांगला तापू द्यायचा.
आणि हा पराठा टाकायचा त्याच्यावर. तेल, तूप, बटर तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही त्याला लावून भाजू शकता. मी तूप लावेन कारण तुपामध्ये जास्त छान लागतो हा पराठा. आणि त्याच्यासोबत तुम्ही शेजवान चटणी किंवा दही खाऊ शकता आपापल्या आवडीनुसार. छान खरपूस असा भाजून घ्यायचा हा. पनीरचं स्टफिंग जास्त टाकायचं म्हणजे छान लागतो पराठा. आमच्याकडे तर सगळ्यांना आवडतो हा, खूप आवडीने खातात सगळे. सो हा आपला पराठा रेडी आहे. तुम्हीही ट्राय करा एकदा. सो चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि thank you.